संपूर्ण देशात कोरोना विषाणू संक्रमण आणि त्यानंतर झालेल्या महामारीमुळे देशात अनेक बाबींची किंमत देशवासियांना कळाली आहे. कोरोना काळामध्ये ऑक्सिजन अभावी बऱ्याच रुग्णांना आपले जीव गमवावे लागले आहे. या पार्श्वभूमीवर गेल्या सोळा जुलै रोजी स्वराज्याचे शिवभक्त शिवकन्या ग्रुप महाराष्ट्र राज्य अमरावती विभागकडून विदर्भाचे नंदनवन चिखलदरा येथील गाविलगड किल्ल्यावर तब्बल एकावन्न वृक्षाचे वृक्षारोपण करून पर्यावरणाचे संतुलन कायम ठेवण्यात हातभार लावला आहे. याप्रसंगी संस्थेचे संस्थापक सूरज नेरकर, महाराष्ट्र राज्य सचिव अर्चित सगणे, अमरावती जिल्हा संपर्क प्रमुख अक्षय गोडे, अंजनगाव तालुका प्रमुख हर्षल भड, सुमित देशमुख, मयूर दिवटे, तेजस देशमुख, श्याम भोयर, अमरावती शिवकन्या अध्यक्षा वैष्णवी अब्रुक, बडनेरा विभाग प्रमुख राजेश्वरी तायडे, चैताली नेरकर, कावेरी भिवगडे, प्रितिशा पतुरकर, रेवती भावे, वैष्णवी पंचारे यांनी वृक्षारोपण करून नागरिकांना वृक्षारोपणाकरिता प्रेरित केले. हे विशेष. तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, Dharni.